श्री गोविंद प्रभूंना तो म्हणतो, माझी कन्या यजमान, माझी कन्या उपवर झाली असेल. हा यजमान शब्द श्री प्रभू चरित्रातही आहे. तो श्री गोविंद प्रभूंना यजमान म्हणतो. आता इथे आमचे स्वामी त्या बायांना म्हणतात, येथची यजमाने येथके, ज्यांनी आम्हाला आरोगणा दिली. बरेचसे दिवस आम्हाला समजा त्यांच्या ठिकाणची आरोगणा आम्ही स्वीकारलेली आहे, अशा दातृत्व करणाऱ्या त्या बाया इथं कोण असतील बरं आलेले आहेत त्या. आणि स्वामींना आश्चर्य झालं त्यांना बघून. आणि मग त्या स्वामींपाशी येतात आणि ते स्वामींच्या जवळ आल्या आल्याच स्वामी त्यांच्याशी एकदम संवाद साधतात. आणि त्या बायांना आश्चर्य वाटते की ज्या वेळेला स्वामी एकांत परिभ्रमण करत असतात त्यावेळेला त्या स्वामींना विचारतात, तुम्हाला कोणी परिवार आहे का, तुम्हाला कोणी आहे का, नाते संबंध कोणी आहे का, गोत्र आहे का, कुटुंब आहे का? स्वामी म्हणतात, मान नुसतं स्वामी हलवतात, आम्हाला कोणीच नाही, मानेनं अनुकार करता आम्ही एकटेच आहे. आणि अशा प्रकारे तिथे ज्या वेळेला जातात, बाईसा आहेत, परिवार आहे, संपूर्ण परिवारासहित स्वामी त्या ठिकाणी असतात. आणि मग स्वामींना त्या बायांचं आप्तृत्व असं म्हटलेलं आहे चरित्रात की बाईसापाशीही आप्तृत्व. आणखी महिनाभर त्या ठिकाणी त्या बाया राहिल्या आणि महिनाभर राहून विशेष प्रकारचा आतृत्व त्या भाव त्या ठिकाणी प्रगट झालेला आहे. परंतु मग त्या बाया स्वामींना म्हणतात, तुम्ही तर म्हणत होते की आम्हाला कोणीच नाही, आम्हाला कोणीच नाही आणि आम्ही एकटे जाऊ असं म्हणत होते, तुमच्या सन्निधानात तर बराच परिवार दिसतो आहे. त्यावेळेला स्वामी म्हणतात, बाई साता पाचा मिळून येत याचा देव केला असे. हे भगवंताच्या मुखातून निघालेले शब्द आहेत की वास्तविक पाहता जो ब्रह्मांड नायक आहे, स्वतःच परमेश्वर एवढं औदार्य सिंधू असलेलं स्वामींचं दातृत्व आहे. पात्रा पात्र न पाहता दातृत्व करणे, जोगोटा दान दिला, अशा प्रकारे अनेक प्रकारचं समजा औदार्यत्व ज्या अवतारित्वामध्ये सामावलेलं आहे. आणि ते अवतार म्हणतात साता पाचा मिळून देव केला. परंतु हे निराभिमानत्वाचं कार्य आहे. हे स्वामी श्री चक्रधरांच्या अवतारित्वाचं निराभिमानत्वाचं कार्य आहे की एवढं समजा सन्निधानामध्ये सर्व काही व्यवस्था, सर्व परिवार असताना सुद्धा यांनी आम्हाला देवपण आणलेलं आहे. वास्तविक स्वयं परमेश्वर देव आहे, भगवान आहेत, अवतार आहेत, ते कधी दुसऱ्याच्या याने देव होऊ शकत नाहीत. पण एक असलेली आपल्याला चरित्रातून दिलेली अशी शिकवण आहे. असं असलेलं आमच्या स्वामींचं अवतारित्वाचं कार्य ज्यावेळेला पैठणला ती ब्राह्मण मंडळी असं म्हणतात की हे श्री चक्रधर स्वामी श्री चांगदेवराव काही जाणती. आणि मग स्वामीच आपलं तोंड मागं फिरवतात आणि त्या ब्राह्मणांना उत्तर देतात की हे श्री चक्रधर स्वामी हे चांगदेवराव काही जाणती ना जीवा अविद्या विभाग करू जाणती. जीवाचा आणि अविद्येचा विभाग करण्याचं कार्य हे स्वामींच्या अवतारित्वामध्ये आहे. अशा प्रकारचा अवतार असलेला आमच्या स्वामींचा साधनदात्याचा अवतार दिन. आज वेळ भरपूर झालेला आहे आणि म्हणून जास्त वेळ तुमचा मी घेणार नाही. स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या अवतार दिनाच्या निमित्ताने आज आपण या मुंबईसारख्या शहरामध्ये या सर्व मंडळींनी हे एकत्र 18 मंडळ हे मुंबईमधले असले.